रवींद्र वायकरांचा शिंदे गटात प्रवेश, घोटाळेबाजांचे कर्दनकाळ किरीट सोमय्या यांची पहिली प्रतिक्रिया. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांनी रविवारी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत वर्षा बंगल्यावर पार पडलेल्या सोहळ्यात शिंदे गटात प्रवेश केला. रवींद्र वायकर हे जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणात सक्त वसुली संचालनालयाच्या रडारवर होते. मात्र आता त्यांनी सत्ताधारी शिंदे गटात प्रवेश केल्याने त्यांच्या पाठीशी लागलेला ईडीचा ससेमिरा थांबण्याची शक्यता आहे. रवींद्र वायकर यांच्या विरोधात सर्वप्रथम भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते. किरीट सोमय्या यांनी जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याचे प्रकरण उकरून काढले होते, ते पुढे लावूनही धरले आणि त्यामुळे रवींद्र वायकर चौकशीच्या जाळ्यात गुरफटत गेले. परंतु आता शिंदे गटात प्रवेश केल्याने रवींद्र वायकर यांना ईडीच्या कचाट्यातून मुक्तता मिळणार हे जवळपास स्पष्ट झाले. या पार्श्वभूमीवर सोमवारी किरीट सोमय्या यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी रवींद्र वायकर यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि शिंदे गटातील प्रवेश या विषयी विचारणा करण्यात आली. तेव्हा किरीट सोमय्या यांनी म्हटलंय, मी रवींद्र वायकर यांच्या भ्रष्टाचार प्रकरणात माझे काम पार पडले. आता पुढील जबाबदारी ही तपास यंत्रणा आणि न्यायव्यवस्थेची असल्याचं सांगत या प्रकरणातून अलगदपणे आपले हात काढून घेतले. मला उद्धव ठाकरे यांची सध्याची जी अवस्था झाली ती बघून वाईट वाटते. उद्धव ठाकरे यांच्या फायनान्स पार्टनरने त्यांची साथ सोडली. गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचाराचा जो दहशतवाद सुरू होता तो आम्ही संपवला. आम्ही राज्यात कुठेही भ्रष्टाचार होऊ देणार नाही. माझे काम तसेच सुरू राहील. विविध पक्षांमधील 2 डझन नेते ज्यांच्यावर मी आरोप केले त्या सर्वांची चौकशी सुरू आहे. हा तपास पुढे कसा न्यायचा ही संबंधित तपास यंत्रणांची जबाबदारी आहे. रवींद्र वायकर असो किंवा आणखीन कोणी, मला अमित शहा, devendrafadnavis यांनी संरक्षण दिलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची दहशत मी संपवली. माझी लढाई अशीच सुरू राहील. राज्यात मोदी गॅरंटीचे पालन होईल. यापुढे कुणीही भ्रष्टाचार केला तर त्याला माफ करणार नाही. भ्रष्टाचाराची जी प्रकरणे न्यायालयात आहेत त्याचे काय करायचे हा त्यांचा प्रश्न आहे, अशी पुस्तीही त्यावेळी किरीट सोमय्या यांनी जोडली आहे.
वाईट वाटतंय. उद्धव ठाकरेंची जी आता अवस्था झाली आहे की त्याचा फायनान्शियल पार्टनर यांनी आता उद्धव ठाकरेंना सोडून दिलं. नरेंद्र मोदीजी आमच्या देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांचं लक्ष आहे भारतला भ्रष्टाचार मुक्त करणं. तसंच महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सेना, लुटारू सेना, जे दहशतीचं वातावरण होतं गेली अनेक वर्ष, एक भ्रष्टाचाराचं टेररिझम सुरू केलं होतं, उभं केलं होतं, ते वातावरण आज आम्ही संपवलं आहे, त्याबद्दल समाधान आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत झालेला आहे आणि यापुढे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्राची लढाई सुरू झालेली आहे. यापुढे कोणी कुठल्याही पक्षातून कोणी कुठेही आला असेल महाराष्ट्रात भ्रष्टाचार होऊ देणार नाही. किरीट सोमय्याची भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याची लढाई आणखीन जोमाने सुरू राहणार.
नक्कीच, पण काल तुमच्यावर आरोपांचा विषय वायकरांना विचारला गेला, त्यावर सोमय्यांचा विषय आता का काढता असं उत्तर मुख्यमंत्री शिंदेंनी दिलंय, काय सांगाल?
मुद्दा असा आहे की जे जे मी आतापर्यंत 39 भ्रष्टाचाराचे किस्से उघडकीस आणले, 2 डझन नेते विभिन्न पक्षातले, आणि त्या सगळ्यांवर कारवाई सुरू आहे. किरीट सोमय्याचं काम आहे ज्युडिशरी ऑथॉरिटीपर्यंत ते घेऊन जायचं. पुढचं काम आता महाराष्ट्राचा मंत्रालयात eknathshinde आहेत, devendrafadnavis आहेत, त्यांचं आहे. आणि देशाचं कणखर नेतृत्व नरेंद्र मोदीजी, म्हणून त्या त्या तपास यंत्रणांनी पुढे काय कसं ते तपास पुढे घेऊन जायचं, लॉजिकल एंडपर्यंत घेऊन जायचं, हे त्यांचं कर्तव्य आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.